Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नेलकरंजी येथील अगण आणि मगन घाडगे चांगलेच आक्रमक झालेत. आक्रमक झालेल्या घाडगे बंधूंनी बाबर गटावर गंभीर आरोप केलेत. सदिच्छा भेट म्हणून घरी आलेल्या विरोधी गटाने जबरदस्तीने पक्षाचे मफलर गळ्यात घातले. आमच्या रक्तात गद्दारी नाही, आम्ही सदाशिवराव पाटील यांच्यासोबतच आहोत, असा खुलासा नेलकरंजी येथील अगन आणि मगन घाडगे यांनी वैभवदादांसोबत केलाय.
आम्ही 2004पासून वैभवदादांच्या सोबत आहोत. आज काही असा प्रकार घडला की सदिच्छा भेट म्हणून इथे आमच्या इथे त्यांनी सदिच्छा भेट म्हणून दिली. तर सदिच्छा भेट देता देता त्यांनी असा कार्यक्रम केला की आम्ही त्यामध्ये म्हणजे प्रवेशच करतोय काय असं होतं. सदिच्छा भेट म्हणजे कोणी पण आपल्याला भेट देऊ शकतं, चहा पाणी पाहुणचार करून जाऊ शकतो. पण त्यांनी काही थोडंसं विपर्यास केलं आणि थोडंसं त्यामुळं आमचा इगो थोडा कुठेतरी दुखवला गेला, कारण आम्ही भाऊंसोबत आज 24 वर्ष सोबत आहोत. त्यामुळे कोणीही असा गैरसमज करू नये की आम्ही भाऊंना सोडलंय, वैभवदादांना सोडलंय, असं कधीच होणार नाही. आणि आमच्या रक्तात गद्दारी हा शब्द नाही. आम्ही असेपर्यंत वैभवदादांसोबत असणार आहे आणि त्यांना 2024ला विजयीच करणार आहे. झाले असेल.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.